श्रोते हो नमस्कार. मी Chandrakant Page, Mission Online Counselling चा chief counsellor. स्वगत या माझ्या विचारमंथनामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे करावा विठ्ठल. पंडित जितेंद्र अभिषेकी, पंडित प्रभाकर कारेकर यांनी गायलेला बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल करावा विठ्ठल जीवभाव हा अभंग मी लहानपणापासून ऐकत आलोय. यात बोलावा विठ्ठल म्हणजे विठ्ठलाचे नामस्मरण करा आणि पहावा विठ्ठल म्हणजे अंतश्चक्षूच्या साहाय्याने मनःपटलावर सतत विठ्ठल पहा, चराचरात विठ्ठल पहा हा अप्रकट संदेश समजला. पण करावा विठ्ठल म्हणजे नेमकं काय करायचं हे मला समजलं नव्हतं. आताही ते पूर्ण समजलंय असं म्हणण्याचं धाडस मी करणार नाही, पण त्याविषयी मला काय वाटतं ते सांगू इच्छितो. जन्माला आलेल्या प्रत्येक व्यक्तीमध्ये आपापल्या जन्मजात ऊर्जेनुसार वेगवेगळे गुणधर्म आढळतात. ऊर्जा सकारात्मक ठिकाणी वापरली गेली तर माणसातलं देवपण फुलत जातं. ऊर्जा नकारात्मक ठिकाणी वापरली गेली तर माणसातलं दानवपण सद्वर्तनावर अतिक्रमण करू लागतं. ऊर्जा सकारात्मक ठिकाणी वापरली जावी यासाठी एक प्रतिकात्मक आदर्श म्हणजे देवदेवता. कशावर तरी श्रद्धा ठेवायला सांगितलं की माणूस नकारात्मक वर्तनाची लक्ष्मणरेषा आखेल ही पारंपरिक अपेक्षा. याचाच विपर्यास होऊन अंधश्रद्धा वाढत गेल्या. प्रत्यक्षात करावा विठ्ठल म्हणजे आपल्यामधली सकारात्मकता वाढवा, देवपण जागं करा आणि ते कायमस्वरूपी जागं ठेवा. इतरांनी श्रद्धा ठेवावी असं काहीतरी कार्य करा, हीच खरी भक्ती आहे. आपली हातातली कामं टाकून नुसत्या वाऱ्या आणि तीर्थयात्रा करणं म्हणजे भक्ती नव्हे. तासनतास देवासमोर बसून जपाच्या माळा ओढणं म्हणजे भक्ती नव्हे. कारण कोणत्याही संतांनी असं केलेलंच नाही आहे. संत आपलं काम करत असतानाच नामस्मरण करत, मुखी नाम नेत्री ध्यान हृदयी तव मूर्ती अशा भावात ते कामात गुंग असत आणि त्यांची शिकवण ही तीच आहे. श्रोते हो, समाजाच्या ऋणांच्या जाणीवेत माणसात विठ्ठल पाहत आपण विठ्ठल स्वरूप बनणं म्हणजे करावा विठ्ठल.